माझ्या आजापासून तर बापापासून काम चालू हेच आहे आमचं खोदणं. आजपर्यंत आम्हाला काही सवलत नाही, काही हे नाही आहे. आम्हाला भटकीमध्ये टाकले आहे, म्हणजे उच्ची जातमध्ये टाकले आम्हाला. का त्यांनी म्हणलं आहे का हे जास्त लखपती आहे, आम्ही तर भीक मागतो इथं. काहीच नाही, घर नाही, दार नाही, काही नाही. माझ्या आज्यापासून घर नाही दिलं अजून आम्हाला. घरकुलचं नावच नाही आमचं.
आम्ही ते का नाक का नाक टोचतो सर, त्याच्यात काय भेटत नाही आणि काय नाही. हे बघा, झोपडी लावणार, घर नाही, दार नाही, जागा नाही, काय नाही. आता आम्ही शिकलो बी नाही, आमचे लेकरं बाळे शिकले होते तर आमच्या शिकले लेकरं बाळाला बी काय नाही. ते का नाक टोचाचेच शिकून घेतले. ना- म्हणतात पैसे भरा, म्हणतात पैसे कुठून भरायचे आम्ही? का नाक टोचण्यावर काय भेटते सर आम्हाला? कसं आणि सर असतंय, काय असतंय आम्हाला ठाऊकच नाही, तो काय सांगा तुम्हाला सांगा.
आता हेच माती गोटे खणून ते बी कामं बरोबर राहिली नाही आता पहिल्यासारखी. आता जे पहिलं होती, आता सगळे जे सी पीनं सगळ्या मशीन होऊन राहिले. आता आमच्या हातानं कोणत्याच गोष्टी होऊन नाही राहिली.
पंच्याहत्तर वर्षाच्या नंतर सुद्धा स्वातंत्र्याच्या अजूनही या लोकांच्या पालापर्यंत स्वातंत्र्य पोहोचलेलं नाही.
गेल्या आठ ते नऊ महिन्यापासून Maharashtra मध्ये आरक्षणाचं वारं वाहतंय. आपण पाहता की सुरुवातीला मराठा आरक्षणाचा विषय हा Maharashtra मध्ये चर्चेला गेला. आता मराठा आरक्षणासोबत ओबीसी आरक्षण, धनगर आरक्षण, मुस्लिम आरक्षण ह्या वेगवेगळ्या आरक्षणाचा विषय सध्या ऐरणीवर येऊन पोहोचला आहे. मात्र खरंच जे आरक्षण ज्या लोकांना हवंय त्या लोकांपर्यंत, म्हणजेच पालातील लोकांपर्यंत ते आरक्षण पोहोचलंय का हे जाणून घेण्यासंदर्भात आपण नांदेड जिल्ह्यातील वे वेगवेगळ्या खेडेभागामध्ये आपण फिरत आहोत. कारण आरक्षणाचं झालं काय, ते पालामध्ये पोहोचलं काय, हे मॅक्स महाराष्ट्राचं टॅगलाईन आहे. आणि खरंच या पालापालामध्ये राहणारे जे काही सर्वसामान्य मजूरदार लोक आहेत, भटके लोक आहेत, त्या भटक्यांपर्यंत हे आरक्षण पोहोचलंय का हे मॅक्स महाराष्ट्राच्या माध्यमातून आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपण हे बाजूला पाहू शकता की या पद्धतीनं पालामध्ये राहणारे ज्यांना घरदार नाही आहे, ज्यांची मुलं अद्यापही एका गावाच्या शेजारी मोकळ्या रानावर ज्या ठिकाणी इचुकाडा आहे, ज्या ठिकाणी साप निघतात, ज्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था नाही, लाईटची व्यवस्था नाही, त्या त्या पालापर्यंतल्या लोकांना भारतीय राज्यघटनेप्रमाणे बाबासाहेब आंबेडकरांनी दिले जे दिलेलं आरक्षण आहे ते त्यांच्या पालात पोहोचलंय का हे जाणून घेण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. त्यांची आज आजची जरी आपण एकविसाव्या शतकात जरी नांदत असेल तरी त्यांच्या पालापर्यंत आरक्षण पोहोचलंय का, त्यांचे जे मुलं बाळं आहेत, स्त्रिया आहेत, त्यांनी मुख मुख्य प्रवाहात आलेत का? ही पालावर राहणारी भटक्या समाजातील ही मंडळी आहेत. आपण यांच्याशी आज आरक्षणासंदर्भात चर्चा करूयात. नेमकं आरक्षण म्हणजे काय या संदर्भात आपण पहिले त्यांच्याशी विचार. आरक्षण म्हणजे काय, आरक्षण म्हणजे काय माहिती आहे का?
आरक्षण म्हणजे आपल्याला काहीतरी का मिळालं पाहिजे, हक्कदारी मिळाली पाहिजे बा आपल्याला आदिवासी या समाजात. हां, आपल्या वडरा समा समाजात म्हणजे काहीच नाही बा, मिळत नाही. मुलं कुठे शिकणार आहे, मुलाला घेत नाही, समाज कल्याणमध्ये घेत नाही, असं समजा कामं मिळत नाही आम्हाला. असं बापूराव मारुती धोत्रे.
तुमचं नाव काय पहिल्यांदा सांग पूर्ण. हां,
बापूराव मारुती धोत्रे. बाप मी यवतमाळवरून, म्हणजे पांढरकवडा.
कुठून आले तुम्ही? यवतमाळवरून.
हो.
म, कोणता समाज आहे?
वडार समाज,
मातीवडर.
हा माती वडार.
तुमच्या अ, समाजातील जे काही मुलं आहेत शिक्षणामध्ये, तुमच्या समाजामध्ये डॉक्टर इंजिनियर आहेत का?
हां हां नाही, कोणीच कोणीच नाही सर, कोणीच नाही आहे, कोणीच नाही आहे, कोणीच नाही ना.
हा, डॉक्टर इंजिनियर कोण नाही? मुलं कु- तुमचे मुलं किती आहेत तुम्हाला?
मला एकच मुलगा आहे, तीन मुली आहे.
किती पण शिकलेत?
मी का मुलं काय मॅट्रिक शिकून आहे.
नाही मुलं. हां,
हां, काय कंपनीत आहे मुलगा फक्त.
तुमच्याकडं आधार कार्ड, जातीचं प्रमाणपत्र वगैरे आहे का?
हा जमा आहे हाय आहे.
हां, जातीचं प्रमाणपत्र आहे.
हो हो हो.
आरक्षणाचा काही फायदा झालाय?
नाही, काही झालं नाही सर, आरक्षणाचा काही फायदा झाला नाही ना.
हां,
आहे माझ्याकडे caste वगैरे सगळं आहे माझ्याकडे.
पाहुण्यामधला कोणी एखादा मुलगा डॉक्टर इंजिनियर झालाय?
नाही, कोणी झालं नाही सर, कोणीच नाही झालं.
तुम्हाला वाटतंय तुमच्या आरक्षणाचा फायदा तुम्हाला झालाय म्हणून?
हो झाला नाही, झालाच नाही सर, झालाच नाही ना, नाही पोचलंच नाही ना.
तुमच्यापर्यंत पोहोचले का ते? हे माती वडर समाजातून आहेत आणि कुटुंबातील म्हणजे तीन मुलं आहेत, मुलगा शिकतो, अ, दहावी पण शिकलेला आहे. तर आरक्षणाची जी तरतूद आहे त्या आरक्षण हे अद्यापही या पालापर्यंत पोहोचले नसल्याचं दिसते. इतरही मंडळी आपल्यासोबत आहेत. पहिले काय काम करतात ते सांगा.
खोदाचं काम करतो मी, खोदाई काम करतो, माती माती खोदतो ना.
हा, उदय, नाव सांगा पूर्ण तुमचं.
रामाजी मोरेश्वर शिंदे.
बर,
माझ्या आजापासून तर बापापासून काम चालू हेच आहे आमचं खोदणं. आजपर्यंत आम्हाला काही सवलत नाही, काही हे नाही आहे.
काय खोदता
माती काम खोदकाम करतो ना, केबल लाईन कुठली पाईप नाली हे करतो आम्ही काम, पायवे गिवे.
आता? कसं आहे माहिती आहे का, मशीन आलेले आहेत, जेसीबी मशीन वगैरे. आता तुम्ही खोदण्याचं काम करता, मग याचा काही परिणाम झालाय का?
नाही नाही, याचा काहीच नाही. आता ते खोदणं काम बंदच झालं, आता मशीन निघाले ना, ते बंद झाले. आता धंदा पाणी कुठला पण करतो आम्ही, केसावर भांडे वगैरे हे ते काय करतो, आम्हाला सवलतच नाही ना. आम्हाला भटकी टाकले, म्हणजे उच्ची जातमध्ये टाकले आम्हाला. का त्यांनी म्हणलं आहे का हे जास्त लखपती आहे, आम्ही तर भीक मागतो इथं. आणि काहीच नाही, घर नाही, दार नाही, काही नाही.
घरदार वगैरे?
माझ्या आज्यापासून घर नाही दिलं अजून आम्हाला, घरकुलचं नावच नाही आमचं.
तुमचे मुलं किती कोणत्या वर्गात आहेत शिकायला? शिकतात का लेकरं?
माझा मुलगा एक दहावीमध्ये आहे, तीन मुली आहे, तीन मुली नाही शिकल्या.
हम्म. शिष्यवृत्ती वगैरे काही मिळतात का? समाजातील एखादा नेता वगैरे आहे का?
नाही नाही, काही नेता असून काहीच नाही ना सर. नेता होते, नेता असून काही नाही आम्हाला. ते भटके सामा टाकले ना त्यांनी, त्याच्यामुळे ते आम्हाला असं वाटलं. आमच्या मु- तीन मुलीला शिकवायला पैसे नाही आमच्याकडे. एका मुलाला शिकवलं कसं तरी कष्ट पाणी करून शिकवलं आम्ही त्याला.
अ, शासनाच्या ज्या वेगवेगळ्या योजना आहेत भटक्या विमुक्त जमातीसाठी, शिष्यवृत्ती योजना आहे, त्या शिष्यवृत्ती योजना मिळतात?
नाही नाही, काहीच नाही. योजना कोणतीच नाही मिळाली आजपर्यंत आम्हाला.
हा.
कोणती योजना नाही मिळाली, काहीच नाही मिळाली. आमच्याकडे शेती नाही, काही नाही, काही नाही. आजापासून तर बापापासून तर शेतीच नाही आमच्याकडे समजा.
आता किती कुटुंब आहेत हे तुम्ही असं खोदकाम वगैरे करता, अ, केसावर भांडे वगैरे करता?
आता आमचे पंधरा सोळा झोपड्या आहे इथे.
आमचे गणगोत समजा एकामेकाचेच भाऊ बहन साळे भाटवे असे.
आता या आपण बाजूला पाहता, हे इतके मुलं आहेत, हे सगळे कोणी दहा वर्षाचं आहे, कोणी बारा वर्षाचं आहे. हे लेकरं सगळे शाळेत जातात आता? हे इतके लेकरं आहेत सगळे,
हा, जातात ना, जाते कधी जात नाही. मग आता काय करता त्याला पैसे पाणी तर पाहिजे ना. घरी लेकराला ठेवला तर खायचे वांदे आहे ना मग त्याला.
मग त्यांना आता काय काय करायला होतं, काय काम करायला?
आता काही आरक्षण भेटलं आम्हाला समजा, ते काही कुठचं काही भेटलं तर आम्ही करू शकतो त्या लेकराला.
आता हे लेकरं शाळेत जात नाहीत का? हे सगळे दिसायले त्या ठिकाणी.
हा तर जातात ना, काही सहा वर्षाचे आहे, काही पाच वर्षाचे आहे, काही सात वर्षाचे आहे. आता त्याला करावं लागेल ना.
कुठून आलेत आपण?
मी पांढरकवडा तहसील म्हणजे कोंडीमध्ये राहते. कोंडी.
किती मुलं आहेत तुम्हाला?
मला एकच मुलगा आहे.
एकच मुलगा आहे.
हो.
किती पण शिकलाय?
शिकलो नाही सर.
मुलगा किती पण शिकलाय?
हां, मॅट्रिकपर्यंत शिकून आहे.
तुम्ही किती पण शिकले?
काहीच नाही शिकलो.
मग कुटुंबामधील जे लोक आहेत त्यांना Aadhaar card, election card, P A N card, जातीचा दाखला वगैरे मिळाला काय?
जातीचा दाखला नाही मिळाला, पण आधार कार्ड आहे.
हां,
आधार कार्ड आहे, राशन कार्ड आहे, पण असं काही सवलती नाही भेटले.
सवलती नाही मिळाल्या.
नाही मिळालं काहीच. रोज
शिष्यवृत्ती काय म्हणतात माहिती आहे का? शिष्यवृत्ती कशाला म्हणतात?
काही माहीत नाही सर. सम
मुलांना कधी मिळाली?
नाही.
तुमचं काय नाव आहे?
माझं नाव ईश्वर किशोर शिंदे.
किती पण शिकले तुम्ही?
नवा वर्गपर्यंत शिकून आलो.
शिष्यवृत्ती म्हणजे काय माहिती आहे का?
शिष्यवृत्ती तेवढं आरक्षणच नाही भेटत आम्हाला. शिष्यवृत्ती म्हणून माहीत काय माहीत काय पाहिजे सर? आरक्षण भेटलं असतं तर तेवढं माहीत राहिलं असतं आम्हाला. आता नववीस वर्ग शिकून आम्ही झोपड्या झापड्यामध्ये आहो बसून, कोण्याच गोष्टीचे आरक्षण नाही आहे आम्हाला. तर आम्हाला ते शिक्षण मंत्री म्हणजे काय हेच माहीत कळतच नाही ना आम्हाला तेवढं. तेवढं तर सर तेवढं तर माहीत नाही, पण आपल्या भल्यासाठी असते कोणत्या गोष्टीचे आरक्षण. आता कसं आम्ही भटकी समाज आहो, आम्हाला कोणत्याच गोष्टीची सवलत नाही आहे. कसं एस टी समाज थोडंसं एस टीमध्ये दिले असते आम्हाला, थोडी काहीतरी सवलत राहिली असती. आता काहीच थोडंफार बी मिळून नाही राहिलं आम्हाला काहीच.
भटका सम समाज आरक्षणाच्या तरतुदीमध्ये कोणत्या प्रवर्गात येतो माहिती आहे का?
नाही माहीत तेवढं, तेवढं नाही माहीत.
हां, तुम्हाला काय सर या मा आमच्या माध्यमातून सरकारला काय सांगण्याचा प्रयत्न करणार, काय सांगता?
आम्हाला आरक्षण पाहिजे बाहेर गोष्टीचं, बाकी दुसरं काहीच नाही आमचं अपेक्षा. म्हणजे राहायला घर नाही आहे, बरोबर कामं नाही आहे आम्हाला कोणत्याच गोष्टीसाठी. आता हेच माती गोटे खणून ते बी कामं बरोबर राहिली नाही आता पहिल्यासारखी. आता जे पहिलं होते आता सगळे जे सी पीनं सगळ्याच मशीनं होऊन राहिले. आता आमच्या हातानं कोणत्याच गोष्टी होऊन नाही राहिली. बस एवढं सांगायचं, दुसरं काहीच नाही.
तर हे भाऊसुद्धा नवव्या वर्गापर्यंत शिकलेले आहेत. मात्र आरक्षणाची तरतूद, शिष्यवृत्ती कशाला म्हणतात, जातीचा दाखला कशाला म्हणतात, ह्या गोष्टीसुद्धा एक सामान्य जे कागदपत्र असतात ते सुद्धा आज एकविसाव्या शतकात जरी आपण नांदत असेल तरी ह्या गोष्टींची सुद्धा यांना अद्याप तरी पूर्तता नाही झालेली. त्यामुळं हा समाज अद्याप तरी मुख्य प्रवाहापासून कोसो दूर आहे असं म्हणायला हरकत नाही.
माझे नाव कस्तुराबाई गिरी आहे.
कस्तुराबाई, आरक्षण म्हणजे काय माहिती आहे का?
हां, कायच नाही सर आम्हाला काय आहे, आम्हाला तर पगार सुगट नाही मला तो.
कुठलचे आहेत तुम्ही मूळ राहणार?
मी मूळ हा होती बाबळगाव कारखाना वसमत.
बर,
मग तिथून आता परभणीला गेलेली आहे मी तिथं राहायला. घरदार इकडं माझ्या लेकाच्या दुखत होतं, अकरा लाख रुपये लावले, घर होतं थोडंसं, तर घर इकून आज वर्षी लेकाला लावलं मी या पोरांच्या पप्पाला. त्यांना
काय करता मग आता पोट भरण्यासाठी?
आम्ही ते कान नाक कान नाक टोचतो सर, त्याच्यात काय भेटत नाही आणि काय नाही. हे बघा झोपडी लावून घर नाही, दार नाही, जागा नाही, काय नाही. लेकर हो, मुलगी शिकायला आहे माझी नात, दहावी दहावीला आहे, सेमीचं शिक्षण आहे तिला.
कान नाक टोचता किती कोणत्या वर्गात? बर,
आजच धाडलं तिला, घरी आणलं होतं भेटायसाठी, आजच गेली घरी ती. आता तिचे काय होते नोकरी चौकरीचे काय कोणाला ठाऊक आहेत. आमच्या कसं काय पैसा आहे की आदला आहे सर, काय आमच्या पैसे, आमचं पोट भरत आहे लवकर. सकाळी न- संध्याकाळी आणतो खातो आणि संध्याकाळी सकाळच्या दिवसभर बसतो तसंच. काय आम्हाला कामं नाही धंदे नाही, पगार पण नाही म्हाताऱ्या माणसाला आम्हाला.
भटक्या विमुक्त समाजासाठी ज्या काही योजना आहेत शासनाच्या वेगवेगळ्या, रोजगार रोजगाराच्या योजना आहेत, शिक्षणामध्ये सवलती आहेत, त्या तुम तुमच्यापर्यंत पोहोचल्यात?
बरं सर, बरं, हां बरं बरं. नाही ना सर, कायच नाही. आता आम्ही शिकलो बी नाही, आमचे लेकरं बाळे शिकले होते तर आमच्या शिक लेकरं बाळाला बी काही नाही. ते कान नाक टोचाचेच शिकून घेतले. ना- म्हणतात पैसे भरा, म्हणतात पैसे कुठून भरायचे आम्ही? कान नाक टोचण्यावर काय भेटते सर आम्हाला? किती पैसे भेटून भेट अहो, नाही सर, माझ्यापाशी दाखला नाही.
जातीचा दाखला वगैरे आहे तुमच्याकडे?
मग तर ते आहे काय म्हणलं तर आधार कार्ड आहे, कोपन कार्ड आहे, तर कोपन मॅने चालू झालेलं नाही माझं रेशन कार्ड.
आता तुम्ही असं बाहेर राहता, कोपन मिळते का तुम्हाला बाहेर?
नाही ना सर, नाही ना, बाहेर कोण देणार आम्हाला? हाय मी काढलेलं आहे तीन, आम्ही तीन मुलाचे तीन, पण आणि एकदा बी नाही भेटलं.
काय वाटतंय, आरक्षणाचा फायदा तुम्हाला होतोय? काय वाटतं?
कायच नाही ना सर. कसं अनुसर असतंय काय असतंय आम्हाला ठाऊकच नाही, तो काय सांगा तुम्हाला सांगा. हा,
समाजामध्ये कोणी डॉक्टर, इंजिनियर, नेता आहे काय?
आमच्या समाजामध्ये कोणीच नाही सर, कोणीच नाही. पहिल्यापासून आमच्या बापदादापासून कान नाक टोचतच आलेले आहे. आणि शिकले बी तो पैसे भरा म्हणतात. आमच्या आमच्या लोकांमध्ये कोणी अठरावी काढलेली, कोणी दहावी काढली, कोणी बारावी काढलेली आहे, पण नोकऱ्या नाही सर. त्या हातात तेच आहे, केंची सांडसच आलेली आहे, एवढं शिकून बी.
हे कान नाक टोचतो आपण, महिलांच्या कानामध्ये टोचणे, नाकात टोचणे, या समाजाचं, ह्या समाजातल्या ह्या काकू आहेत.
हां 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 हे पित्राच्या दाखल्या.
मात्र शिक्षणाच्या प्रवाहापासून हा समाज जरी शिकले असतील मुलं तरी बराच दूर आहे असं म्हणायला हरकत नाही. आपण मोठमोठ्या वल्गना करतो, आपण चंद्रावर गेलोत, एकविसाव्या शतकात वाटचाल करतोय, वेगवेगळा आपण शोध लावलेले आहेत. ह्या सगळ्या वल्गना होत असताना जो मुख्य प्रवाहापासून वेगळा असणारा जो भटका समाज समुदाय आहे त्यांच्यापर्यंत हे आरक्षण निश्चित पोहोचलंय का हे पाहणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. या ठिकाणचे भटक्या विमुक्त समाजातीलच डॉक्टर आहेत, डॉक्टर रॅपनवाड हे सुद्धा आपल्यासोबत आहेत. काय सांगणार सर, ज्या पद्धतीची अवस्था भटक्या समाजाची आहे, खरंच भटक्यांना न्याय मिळाला का, आरक्षणाचा फायदा झाला का, काय वाटतंय आपल्याला?
भटक्या विमुक्तामध्ये केवळ पॉईंट एक प टक्के असं काही शिक्षण थोडंफार झालेलं आहे. ज्यांनी बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील यांच्या विचारांशी थोडं जागरूक झाले आणि त्या लोकांनी शिक्षण घेतलं आणि असे पॉईंट एक टक्का ह्या भटक्या विमुक्तातील लोकांनी शिक्षण घेऊन माझ्यासारखं कोणी डॉक्टर झाले, कोणी इंजिनियर झाले, परंतु अगदी बोटावर मोजण्या इतकं जिल्ह्याला पाहिलं तर एक दोन सुद्धा लोक निघणार नाहीत, एवढं कमी प्रमाणात भटक्या विमुक्तामध्ये शिक्षण आहे. त्यांना रोजमर्रा जिंदगी आज दिवस कसा काढायचा हीच त्यांना विवंचना असते. त्यामुळं मिळेल ते काम, पडेल ते काम ते करून आपला उदरनिर्वाह या ठिकाणी करतात.
जे भटक्या विमुक्तांना आरक्षणामध्ये जी तरतूद केलेली आहे, शिष्यवृत्ती आहेत, त्या ह्या पालापर्यंत पोहोचतात का? जसे की आपल्याला आपण घरांची व्यवस्था आहे, घरकुलांची व्यवस्था आहे, घरकुल त्यांना मिळतं, कारण बरेचसे लोक आता पालावरच असलेले दिसतात, मुलांना शाळाबाह्य मुलंच जास्त आहेत, यांची व्यवस्था होती का? वस्ती शाळांची वगैरे व्यवस्था केली आहे का तशा वस्त्या?
वस्ती शाळा असेल, घरकुल योजना असेल किंवा अजून अनेक योजना शासनाच्या, सगळ्या योजना फसव्या आहेत. जे शासनाचे दलाल आहेत किंवा जे लोक पुढे पुढे करणारे आहेत त्याच लोकांना त्याचा लाभ मिळालेला आहे. परंतु प्रत्यक्ष गरीब किंवा प्रत्यक्ष गरजवंत किंवा पात्र, वास्तविक पाहता पात्र जे लोक आहेत त्यांच्यापर्यंत काहीही शासनाच्या योजना पोहोचलेल्या नाहीत. त्यामुळं या पंच्याहत्तर वर्षाच्या नंतरसुद्धा स्वातंत्र्याच्या अजूनही या लोकांच्या पालापर्यंत स्वातंत्र्य पोहोचलेलं नाही. या लोकांच्यापर्यंत संविधानाच्या कोणत्याच सुविधा आतापर्यंत यांना मिळालेल्या नाहीत.
जी वावटळ Maharashtra मध्ये गेल्या आठ ते नऊ महिन्यापासून उठलेली आहे, मराठा आरक्षण आणि त्याला नंतर ओबीसी आरक्षण, धनगर आरक्षण, मुस्लिम आरक्षण, ह्या आरक्षणाचा विषय गेल्या आठ नऊ महिन्यापासून जास्तीच्या प्रमाणामध्ये चर्चेला जातोय. मात्र जे लोक भटके विमुक्त आहेत, ज्यांना खरंच आरक्षणाची गर गरज आहे, जे आजही मुख्य प्रवाहापासून कितीतरी दूर आहेत आणि त्यांच्या पालापर्यंत, त्यांच्या झोपडीपर्यंत या आरक्षणाचा दिवा हा अद्याप तरी पोहोचलाय का, हे पाहणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं असणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय राज्यघटनेमध्ये जी आरक्षणाची तरतूद केली आणि त्या तरतुदीनुसार भटक्या विमुक्त समाजातील जो काही समुदाय आहे तो मुख्य प्रवाहात आणण्यासाठी जी जोड बाबासाहेबांनी भारतीय राज्यघटनेत लावली, ती जोड आजपर्यंत या पालात पोहोचली नाही, हेच मात्र सत्य आहे. कॅमेरामन दीपकसह मी धनंजय सोळंके, MaxMaharashtra, नांदेड.